असे छोटे छोटे व्हिडिओचे भाग झालेत आणि मग सलग व्हिडिओ नाही बनला. आता हा पाचवा भाग होतो. तर कसं होतं की जीवनामध्ये बाहेर निघून आले मी, हे तेच तेच त्या स्टोरी होत होती, बदलत नव्हती. बऱ्याच गोष्टी विचित्र विक्षिप्त घडल्यात, पण सगळ्यांसाठी सगळं करताना स्वतःसाठी करायचं राहून गेलं. आणि संसाराची आवड असण्यापेक्षा दुसऱ्यांचं चांगलं करण्याची जास्त आवड, हे चुकलं माझं वैयक्तिक. इतकंही तुम्ही दानशूर नसावं. म्हणजे जीवनात काय हवं आहे हेच गोष्ट राहत नाहीत. म्हणजे मला तर असं सांगतायत की तू सोडून दे विषय, शिकवणंच बंद कर. का शिकवणं बंद कर? कारण एवढे सगळे येऊन गेले ते शिकवू शकले नाही, तू काय शिकवणार आहेस? हिलिंग घ्या. किती प्रसंग येत आहेत. लग्न ठरू दे ना, ठरवा लग्न आणि मग काय करायचे ते शिकत कम. आता ते आंबेडकर शिकलेच ना, ते आपले बाबासाहेब आंबेडकर शिकलेच ना. त्या बघा डॉक्टर झाल्या लग्नानंतर, पहिल्या डॉक्टर महिला डॉक्टर, पहिल्या महिला पहिल्या महिला डॉक्टर, लग्न करून दिलेल्या नवऱ्यानं शिकवलं ना तिला. जिला शिकायचं ते शिकते. जबाबदारी घेण्याची तयारी असू दे. लग्न लागलं की दोघांना सेपरेट ठेवा. त्यांना ला तिथं हवे तिथं तुम्ही तुमचं खंबीर राहा. पूर्वीची लोकं हाकलून द्यायची. का हाकलून द्यायची? सगळं घ्यायचे त्यांचं काढून, सोनं बिनं सगळं काढून घ्यायचे, जा म्हणायचे नाही का आता घराच्या बाहेर. पंखात बळ, आता अर्थ कळतो, पंखात बळ. मी जेव्हा सातारा सोडला मला बरेच सल्ले आले, हे असं करा तसं करा मग हेच करा. पण आमची एक मावशी, मावशी गेली माझी, ती ती वाडेखेडची माय मावशी, साधी होती ती, कधीच काय बोलली नाही, म्हणजे जास्त बोललो नाही म्हणजे. तर त्या मी विशूकडं पण गेले होते, आठ दिवस जाऊन राहिले होते. तर तेव्हा प्रत्येकाचं प्रत्येकाचं एक वेगळं मत असायचं. तेव्हा मावशी एक वाक्य बोलली होती, म्हणजे प्रत्यक्षात ते तुझ्याशी नेहमीच कसे वागतात काय माहिती, आपण आम्ही कसं बोलणार तुला. म्हणजे मला त्यातून मी म्हणजे मी बारीक विचार करते, एखादी व्यक्ती मला बोलली ना तर मी त्याचा तवरून भात अख्खा खाल्लेला असतो. म्हटलं मावशी अशी म्हणती म्हणजे काय, म्हणजे त्याच्यातून सामंजस्याचा भाग्य भाग काय होता. परत मला अजिंक्य तुमचा म्हटला होता, कुठलीच व्यक्ती शंभर टक्के चुकीची किंवा शंभर टक्के बरोबर नसते. सो तसा व्हॅल्युएशन केलं मी की नाही, हा ह्या त्यांच्या बाजू चांगल्या आहेत, प्लस पॉईंट्स किती आहेत, मायनस पॉईंट्स किती आहेत. मग माझ्या दिरांना माझं वाक्य आवडलेलं, माणसाचा राग करू नका, त्या दुर्गुणाचा राग करा किंवा त्या व्यसनाचा राग करा.
व्यसनांच्यामुळं संसार उद्ध्वस्त. माझा तर दहा अकरा सतरा वेळा मी केला तो सतरा वेळा उद्ध्वस्त झाला. ते संसाराचं वेडच नाही राव. म्हणजे अशी गोडी जी लागते ना, ती कशी लागते, कशी लावतात, मला ते कमी मीच पडले, नवरा नाही कमी पडला माझा. किंवा त्याला एक तर ते वेड नाही आणि ते वेड बाईनं लावायचं असतं, ते मला जमलं नाही. म्हणजे असं ते खोटं नाटं बोलून, नखरे करून ते रिझवणारा, तसलं काय मला जमत नाही बाबा रे. प्रेमात अतिशय प्रेम, म्हणजे जीवाश्च कंठश्च अतिशय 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 प्रेम. पण एखादी गोष्ट पटली नाही ना, मी त्यांना डायरेक्ट बोलणार, ओ तुम्ही हे करायला पाहिजे होतं, तुम्ही हे करायला पाहिजे. मग ते ते त्यांना पटायचं नाही, ते शेवटी पुरुषी अहंकार, ते त्यांना पटायचं नाही, मग तेही चिडायचे. म्हणजे स्वाभाविक आहे, मला जर सांगितलेलं आवडत नाही तर त्यांना कसं आवडत असेल. कदाचित असं असेल आमच्या भांडणाचं कारण. भांडण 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 म्हणजे नवरा बायकोचं भांडण काय असतं, तर जगानं घेतला गैरफायदा की मग ते येऊन घरात राग काढायचा. हे जे जनरल ठरलेलं असतं त्यातला जनरल प्रकार व्हायचा. आणि कुणी काय बोलू देत घरात त्यांना, मला कुणी काय बोललं ना, माझ्याबद्दल कोण काय बोललं की त्यांना खरं तर पटत नाही, आवडतच नाही. त्यांना नेहमी असं वाटतं की माझी बायको खानदानी मी आणली, अहो मिळाली नशीब तुमचं, अशी प्रत्येक बाई म्हणत असते. तर बाबांनो, लग्न ठरवणं आता पूर्वी इतकं सोपं नाही. लग्न ठरवण्याच्या भानगडीत पडू नका. दुसरी गोष्ट, लग्न ठरवताना वय वर्ष बावीस तेवीस सत्तावीस झाला त्यांचे डिसिजन्स ते घेत असतात. मग त्यानंतर ते दोघंच असतात, त्यांना स्टोरी नसते तिसरी. त्याची सगळ्या सगळं गोष्ट मुळात कुठे येते की तो लहानपणापासून तुमच्यावर बिंबवलेलं संस्कार तुमच्या मनात हे रुतून बसवलेलं असते की पैसा, डोळे उघडले की शिक्षण ते ते चालू की हाचे अडीच वर्षापासूनच तो अभ्यास, मी तर अडीच वर्षापासून शिकवत होतो. अक्कल फार मलाही, मी पण याच समाजात घडली. जगायचे काय, मिळवायचे काय, लास्ट काय? आयुष्य म्हणजे पैसा, आयुष्य म्हणजे छान राहणं. मग एवढं छान राहणं असेल तर मग परत तुम्ही न्यूट्रिशनच्या व्हॅल्यू नावाखाली काय करता, योगा करता, काय ताळमेळ काय? म्हणजे एक तोंड तिकडं करतो, एक तोंड इकडं करतो, एक तोंड तिकडं करतो. जे शुगरवाले आहेत ते जहागीरदार, त्यांना खायला मिळत नाही. जे गरीब आहेत त्यांना खायला मिळत नाही, कारण परिस्थिती तशी असते. समतोल आहे का कुठे? कुठेच नाही. मग मी व्हिडिओ बनवते, तुम्ही ऐकताय, तुम्ही काय ऐकावा व्हिडिओ, काय रिझन व्हिडिओ ऐकण्याचं? काहीच नाही आहे. The reason behind this is, ऐका कोणाचं, जो स्वतःच्या वर्तनातून दाखवून देईल की असं केलं की असं घडतं. जो बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. ती येडे होते का संत? बरं ते संत एवढे शहाणे होते. जर संत होणं पिढ्यानपिढ्या असतं तर मग तुकाराम महाराजांच्या नातवा तो जो नातू होता त्या बिचाऱ्यांना आत्महत्या करण्याची क्षुल्लक गोष्ट कर्ज. कर्ज कुणावर नाही, सगळ्यावर आहे. मोठमोठे बिझनेसमॅन कर्ज घेऊनच बिझनेस करतात. तुला वेगळं काय कर्ज झालं? अरे काय करणार, काय होतंय? तुम्ही इथं स्टेबल राहा. कर्ज झालं ठीक आहे, कुणावर झाले? माझ्यावर. मग फेडेल कोण? खून करेल का माझा कोण येऊन? मला एक सांगा, तुमचा देणेकरी करोड रुपयाचा असला तरी तो येऊन तुम्हाला धमकी देईल, सगळं करेल सगळं करेल, खून तर तुमचा करेल का? नाही करणार. कारण खून करायला ना, तुमचा खून केला तर तो रिकव्हरी कशी करणार? <laughs> आणि ट्रॅजेडी काय माहिती आहे का, मी रिकव्हरी करते, मी रिकव्हरी एक्सपर्ट आहे असं मला कंपनीत म्हटलं होतं की हा रिकव्हरी छान करतात त्या. ते आणि आमचे कस्टमर येते काय म्हणतात, मॅडम तुम्ही काय मला माझी सत्संग घेताय का? म्हटलं हा सर, मी तुमची सत्संग घेते. थोडे थोडे सुरू करा, पैसे संपतात. एका क्लायंटला अनुभव आला, म्हटलं हा अगदी नाही, दहा दे, चल दे चल दे, तुला जमेल तेवढे, चार दहा वीस लाख टाक, पन्नास लाख दे नाही ना, वीस लाख पार्ट पेमेंट कर, एक लाख कर, तू पेमेंट कर, वाट सुरू करा. तो जो फ्लो आहे ना अटकलेला, सुरू करा. टेन्शनच आहे तेच आहे. भांडण झालं जा निघून. मी तर किती वेळा जाते, किती वेळा गेली, सात ते ते भांडणामध्येच तेच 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 ते स्टोरी जरा वेगळी होत नव्हती. मी आले निघून पुण्याला, होईल ती होईल. मोबाईल जिंदाबाद. मोबाईलच्या जीवावर मी फक्त राहिले. काही नाही अपेक्षा कोणाकडून केली, जे होईल ते होईल. बेधडक दे धडक बेधडक केली. फार जगणं अवघड, फार स्ट्रगल आहे, खूप आहे. करतीये करतीये. रोज एक नव्यानं प्रश्न. अहो बेंटेक्सची परीक्षा असते का? सोन्याची परीक्षा असते. बेंटेक्स रस्त्यावर मिळतं, सोनं घ्यायला तुम्हाला एसीत जावं लागतं. स्टेटस आहे ते एक सोन्याचं, सोन्याचं एक स्टेटस आहे, संतांचं एक स्टेटस आहे. संतांचा अभंग गाऊन कीर्तनकार होणं ठीक आहे, उलट चांगलं येते ना, पिऊन नाचण्यापेक्षा कीर्तनकार कर म्हणून नाचतात. ती कुठली तरी एक रील येते बघा की रात्री ते नाही का, रात्री की कीर्तन झालं की रात्री मुक्कामाला असणाऱ्या लोकांनी त्यांनी ते पोरं सगळे मिळून ते तरुण पोरं काहीतरी काहीतरी विचित्र नाचून चाललेले त्यांचं. ठीक आहे ना, खोटे खोटे खेळले, पण ते खोटे खोटे सुद्धा कीर्तनच खेळले, हे काय कमी?
बरोबर? खोटे खोटे ते बाई नाचवत नाहीत बसले, खोटे खोटे ते चुकीच्या गोष्टी करत नाहीत बसले, दरोडेखोर द चोऱ्या करायला नाहीत गेले ते. त्यांनी व्हिडिओ केली, रील केली की की त्यांनी आनंद घेतला, पिंड सुखावला, आत्मा सुखावला, आत्म्याला गोडी. आधुनिकमध्ये गेले ते. अहो अहो जागे व्हा, आत्ता तुम्हाला देव लगेच अवेलेबल आहे. आ लगेच मोबाईल फक्त ऑन करा, डेटा ऑन, देव चालू. देव इथे, देव इथे. काय ऐकायचे ठरवा, विचार करा. मग अशी मी एवढे दोन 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 तीन व्हिडिओ झाले माझे आज एका ड्रेसवर मुद्दाम करते, कारण मला अपलोड करताना सोपं जातं. मी ड्रेस मीच ड्रेस कोड लक्षात ठेवते किंवा मग कानातलं लक्षात ठेवते. हां, एक तर वेळ नसतोय, मार मार मार. आता नवऱ्याचे दोन फोन येऊन गेले, काय स्वयंपाक केला लवकर आले म्हटलं आज काहीतरी करावं म्हणजे वाटेल काहीतरी करलं बायकोने. काय अपेक्षा असते नवऱ्यांना, दोन टाईम नीट खायला घालावं. मग तुला जर दोन टाईम खायला घालायची सवय पाहिजे ना, मग तू घरातली रिस्पॉन्सिबिलिटी घे. नाही पॉसिबल होते आजकाल नवऱ्यांना. मला जर छान राहायचं असेल, आता कसं होतं, दोन भिन्न म्हणजे मराठी माणसाची ती मानसिकता बुद्धीच नाही आहे, किती हेच नाही आहे. आता समजा एक ठराविक समाज, आपण मारवाडी समाज घेऊया, म्हणजे मी पाहिलं ना जॉब केलं वगैरे, तिथं एनर्जी कुठं वापरायची. आता ती एज्युकेटेड लेडीज आहे बघा, आता इंजिनियर, आता ते व्हिडिओ रील्स बघते, एज्युकेटेड लेडीज आहे ती, एम ए झाली, एम कॉम झाली, पी एच डी केली, काय करते तर ते भांडे घासते, काय करते तर ते भाकरी थापते. तिचं ज्ञान यूज करा. बघा मारवड त्यांचा शब्द घेत नाही, सॉरी, की आत्ता ज्यांच्याकडं म्हणजे बघा मराठी बायका काम करताना दिसतात. आता हे नवरे कमी पडतायत का कुठं, हा विचार करा. बायकोला नवऱ्याचा धाक हवा, पण नवरा सुद्धा त्या पात्रतेचा हवा. नवरे लोक, तुमची जर बायको आता एवढा असलं, एक तर व्हिडिओ बघणारच नाही ते जर त्या लेवलचं असलं तर, मानसिकता लक्षात घ्या. पाचशे रुपये कपड्याचे मिळतात, पाचशे रुपये भांड्याचे, हे धरून चाला एक हजार रुपये कमवण्यासाठी. या नवऱ्याची बाटली किती रुपयाची असेल? अगदी हलक्यातली अडीचशे तीनशेची असेल, तीनशे अडीचशे रुपयाची धरा. चार बाटल्या, चार दिवस तुमच्या चार बाटल्या, महिन्यातले चार दिवस जर तुम्ही नाही ना गेला, नाही ना पिली, हे अडीचशे, हे अडीचशे, हे अडीचशे, अडीचशे, तर तेवढे येतील ना. कपड्याला बाई लावा, भांड्याला बाई लावा, ठीक आहे, कपडे भांड्याला बाई लावा. मग तिला तिची रेस्ट मिळेल ना, तिची ती फिजिकल एनर्जी थांब वाचेल ना, तर तिची एनर्जी दुसरीकडे ती लावेल.
तीस दिवस तुम्ही काम करता, त्यातले पंधरा दिवसाचा खर्च तुमचा जर होत असेल स्वतःवर, तर तिने काय केलं पाहिजे? किंवा आता लेडीजला बोलते, अगं बाई तू कमवते, तुझा पगार तुझ्याच पार्लरला जातो, तू कमवते तुझ्याच खरेदीला जातो, अगं थांब, कधीतरी दे ना त्या सासूला अचानक सरप्राईज दे ना, दे ना साडी तिला, कधीतरी आईला घेऊन जा, कुणाला तरी काहीतरी घे स्वतःच्या पैशाचं, घेऊन बघ. बायका मॅक्झिमम साठवतात पैसे आणि एक रकमे नवऱ्यालाच देतात हो, त्या माहेरी नाहीत देत, कुठलीच बाई नाही देत माहेरी. आणि माहेरचे सुद्धा नालायक नसतात, आण डबुलं ठेव म्हणण्याचे. माहेरच्यांची पण काय अपेक्षा असते, नको बाई काय तुझी तू आपली सुखी राहा. आणि भले समजा दिले, उपकार केले का? हजार रुपयेच्या हिशोबाने तिनं तुमच्या घरात समजा पाच वर्ष काम केलं, तीनशे पासष्ट दिवस, पाच वर्षाचं काम म्हणजे बारा पंचे साठ, साठ महिने काम केलं, पाचशे रुपयाप्रमाणे साठ महिन्याचे किती होतात? किती होतात? पाच सण तीस, बरोबर? मग एवढे पैसे जर तिने त्यातला त्यातला एखाद्या मा वर्षाचा पगार दिला माहेरी, काय बिघडलं? तुमच्या बापाचं काय गेलं? उपकार करताय? ही मानसिकता जर ठेवली तर मला वीस हजार पगार आहे, नवऱ्याला वीस हजार पगार आहे, मग रिस्पॉन्सिबिलिटीज कुठल्या आहेत की माझं मलाच कर्ज फेडत फिटत नाही आहे, तर तो मुलांना काय तर तर माझं आपल्याला जगणं होत नाही, एक एक मूल सांभाळणं होत नाही आहे का? तर अपेक्षा जास्त केल्यावर अपेक्षा करा ना कमी. तुम्हाला मूलही वाढवायचे आणि तुम्हाला आईवडिलांनाही सांभाळायचे, तर तुम्ही तुमचं पार्ट म्हणजे स्टेटस ऑफ लिव्हिंग चेंज करा, स्वतःच्या गरजा कमी करा, सिम्पल आहे. तुम्ही जीव देणार नाही, पण मला फोर व्हीलरमध्येच फिरायचं, मी जीव नाही मला मला नाही, मला हे नको आहे, मी हिला मारून टाकीन, मी जगेन. आता तर काय त्यानं एखाद्या सुटकेसमध्ये ठेवली ती, मग अशीच निघाला मागाच्या व्हिडिओमध्ये. This is not good, this is not good. हे जगणं आहे काय जगताय? कलीचा प्रताप, कलियुग आया, कलियुग आया, इसका अफेअर उसके साथ, इसका उसका अफेअर इसके साथ. लग्न लावून जर ह्या पन्नास ठिकाणी हा अफेअर होत असेल, त्यापेक्षा यांचे लवकर लग्न लावा ना. ह्यांना व्हॅल्यू नाही आहे नात्याची.
काय झाले, नात्यातली व्हॅल्यू संपली, दर्जा दर्जा घसरलाय, दर्जा दर्जा हा घसरलाय. दर्जा घसरतो कधी? संस्कार, पिंडावर संस्कार कमी पडले, वैचारिक वैचारिक प्रगल्भता जर कमी पडली, ॲटोमॅटिक वाढ जास्त होत नाही, थोडासाच अभ्यास होतो, दर्जा घसरला. दर्जा घसरला की वैचारिक वाढ खुंटली, खुंटली की मग हा सगळा ह्याला गाळ त्याला गाळ, त्याचा खून याचा खून, व्यभिचार माजलाय. कशामुळे? मूळ शोधा, मूळ शोधा. असं समजू नका बोलते म्हणून माझ्या घरात होणार नाही, गॅरंटी नाही. हा देह घडला, जे घडलं ते मी तर रेकॉर्ड करून ठेवते. कारण एकच, पैसे कमवण्यासाठी का? हो, जग सगळ्यांना मी सांगते, मी पैसे कमवण्यासाठी करते. अंतरी माहिती आहे मला. असं वाटतं मी जर गेले म्हणजे गेले, हे परत घडणं नाही, तर हे कुठंतरी नोंद असावी. व्यक्तिमत्व का घडतं? जिवंतपणे हे कुठं जाणार नाही, जिवंतपणे हे फेमस व्हायचं आहे. आपल्या सिंधुताई म्हणाल्या ना माऊली ती, की महान होण्यासाठी महाराष्ट्रात मरावं लागतं. काय करावं लागतं? उगीच महाराष्ट्र करावं. येडे जत्रा. शिवाजी महाराज विचारांची प्रगल्भता बघा. मी मराठा, मी मराठ्यांची अस्मिता. अरे छावा कादंबरी म्हणजे बघा, संभाजी राजांच्यावर झालेला अन्याय मराठ्यांना किंवा मराठी लोकांना सांगण्यासाठी मराठी माणसानं एका कहाणी कहा कथा लिहिली. शिवाजी सामंत या लेखकांची छावा कादंबरी. सो माझा झाला ना, माझ्या डिलिव्हरीनंतर मी तो वाचलेले, तर ती वाचली, मी ती वाचली होती, बरोबर. अशी बरेच जणांनी वाचले असेल. त्या बॅटरी आपलं त्या क कादंबरीवर आधारित हा पिक्चर बघा. आता मला काय म्हणायचं आहे, मराठी माणसाची अस्मिता जागी होण्यासाठी काही ठराविक रक्कम खर्च करून ती क रक्कम परत मराठी माणसाकडून ती वसूल, त्याच्यात दुपटू दुपटी तिपटीनं वसूल केल्यानंतर मग मराठी माणूस शहाणपण घेतोय. इन शॉर्ट, मराठी माणसाला शहाणपण विकत घ्यावं लागतंय. ही आपली शोकांतिका आहे का?
अरे आता मूर्ख म्हणू का? अधिकार मला द्याल का मूर्ख म्हणायला? मूर्ख म्हणून म्हणून घ्या. एक आई का तर जिजाऊचा आदर्श ठेवला, एक आई म्हणून सांगते, अरे मूर्खांनो, हिंदू मुस्लिम म्हणून लढताना क्षुल्लक गोष्ट आहे. तुम्ही मुस्लिम म्हणून पण महान होऊ नका, ख्रिश्चन म्हणून पण महान होऊ नका आणि ते धर्ममध्ये आणूच नका. एवढे धमक आहे तर द्या की आरक्षण, काय ते काढा ना, काढून टाका ना माणूस म्हणून जरा. ठीक आहे, आत्ता तो मुद्दा नाही. म्हणायचंय काय, जरा विचार करा. वैचारिक प्रगल्भता, वैचारिक पिंडावरचे संस्कार, जी जिद्द, मातृभक्ती, पितृभक्ती, आई वडील नीट असतील तर ते बाळ नीट, बाळावर संस्कार. एक माझे घडले शिवबा, अरे तुरे करते मी माझा शिवाजी. का म्हणतो आपण आमचा शिवाजी राजा? देवापेक्षा जवळच आहेत, आहे ना? विचारांची पातळी, वैचारिक घडण एवढी मोठी की तो धर्मनिरपेक्ष शब्द नीट परत म्हणते, एक राजा असा धर्मनिरपेक्ष राज्य के राज्य स्थापन केलं, स्वतःचा नाही फक्त स्वधर्माच नाही तर इतर स्वधर्माचा सांभाळ करताना किंवा स्वधर्माचं रक्षण करताना इतर धर्माला हात लागणार नाही, गालबोट लागणार नाही ह्याची दक्षता घेतली. परस्त्री माते समान मानणारा माझा राजा. हे संस्कार म्हणून साडेतीनशे वर्ष झाले तरी मनात प्रत्येकाच्या काय आहे, मरताना तर मेल्या काय ते त्यांच्या जाणं, मरणं नको म्हणायला, त्यांच्याबद्दल असे शब्द चुकीचे, सॉरी. तर त्यांच्या जाण्यानंतर त्यांचा शत्रूही काय म्हणाला आहे, खुदा तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है, असं काहीतरी ते म्हणलेलं मी बघितले, आपण पण बघून वाचून शिकलो. तर संस म्हणायचे काय मला, वैचारिक पातळी तुमची एवढी मोठी, साडेतीनशे वर्षानंतर ही शिवाजी महाराजांना तितकीच श्रद्धा त्यांच्याबद्दल आहे, आहे ना. एक बाप त्यानं स्थापन केलं आणि त्याच पिढीमध्ये रक्षण केलं. छावा एक धर्मरक्षण, धर्मरक्षणासाठी काय करायचं आणि तो धर्म किंवा स्वराज्य स्थापन एकानं केलं आणि ते स्वराज्य वाढवलं आणि धर्मरक्षण कसं करायचं हे सांगणारे दोन. बर, आता संभाजीराजांना आज योगायोगानं आज त्यांना आज हे करते मी, आज त्या अमावस्याचे ना बलिदान दिन, संभाजीराजे तुम्हाला मी मनापासून हात जोडते. ही मूर्ख जे चाललेत ना यांचं, तुम्हीही हसत असाल, त्या वेदना आता त्या आता त्या वेदना भरून काढणार आहेत काही मूर्ख. अरे साधी गोष्ट आहे, संभाजीराजांनी सहन केलं, शिवाजी महाराजांनी स्थापन स्थापन केलं. वैचारिक पातळी बघा, सामंजस्याची पातळी बघा. आणि ज्या औरंगजेबाने ज्या औरंगजेबाने हे सगळं घडवून आणलं, हे सगळं केलं, अन्याय अत्याचार केला, त्याला काय किंमत आहे? मराठ्यांच्यात जाऊ दे, मराठी भाषिकांच्यात जाऊ दे, अख्ख्या जगात एक तरी म्हणेल का नाही औरंगजेब की जिंदाबाद? मुस्लिम धर्मात तरी कोण म्हणेल का औरंगजेबला खूप चांगला होता म्हणून? नाही कोण म्हणणार. आणि कोण वाईट कोण चुकीचं असं कुठल्याही धर्मात फक्त एकच चांगले असं नसतं. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक. तेव्हा आता तो अभ्यास फार मोठा होईल. मी फार शहाणी नाही एवढी, म्हणजे एवढं माहीत ज्ञानी नाही आहे की ते म्हणत. मग मुस्लिम पण म्हणाले अरे गद्दार तो तुम्हारे में थे, तुमच्यातच होते गद्दार, आपल्या गद्दार नव्हते का आपल्यात? शिवाजी राजांना गद्दारी कुणी केली, संभाजीराजांना गद्दारी कुणी केली? आपल्यातनीच केली ना. म्हणजे आपल्यात काय असे का आपण दूध के धुले का? ते तर जाऊ दे, त्यांचं तर जाऊ दे, म्हणजे शेजारी येऊन आपल्यात भांडणं करायचं तो विषय जाऊ दे, आपल्या घरात आपलं पटलंय का त्याआधी बघा. शिवाजी अजून एकदा म्हणते, एका व्हिडिओत म्हणले मी, शिवाजी हा एक विचार होता. चंद्र सूर्य चंद्र सूर्य सुद्धा नसतील असतील तरी शिवाजी राजांचं नाव राहील, कारण तो एक अगदी गाईच्या काढलेल्या त्या नुकतीच धार काढलेल्या निरशा दुधासारखं तो विचार होता. पवित्र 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 आणि फक्त पवित्र. त्याच्या विरुद्ध जो विचार होता तो टिकला का? त्याची आता मानसिकता काय झाली, त्याची कबर पण उकडून काढायची तुमची मानसिकता झाली. ही विचारांची क्षमता असते. मग जर तुम्ही इतिहास कुठला दोहरवणार आहे, शिवरायांनी जसं घडवलं तसं तुम्ही घडवा ना, तुम्ही तुमची मुलं घडवा, that's enough. संभाजीराजांचं काय झालं, संभाजीराजांचं जे काय झालं, आजचा दिवस आहे, त्यांना अभिवादन करा, संभाजीराजांचा आदर्श घ्या, संभाजीराजांचं जीवन चरित्र बघा, त्यांचं शेवट कसा झाला, त्यांनी धर्मरक्षणासाठीच केलं सगळं, बरोबरच आहे. निष्ठा कशी असावी हे त्यांनी शिकवलं. तुमचं दो बोटं कापा बरं, दोन दोन बोटं कापा. चला हे व्हिडिओ ज्या दिवशी बघाल ना, दोन बोटांना असं फक्त कापा, तोडू नका, फक्त एवढं कापा. मराठी दोन असे बोटांना कापा. ज्याचं खरं आहे ना प्रेम त्याने मला कापून दाखवा. अशी बोटं कट का असे लोंबली पाहिजेत. मग मला सांगा तुमचं किती अस्मिता आहे, किती प्रेम आहे तुमचं. नको रे, शिवरायांचं, संभाजीराजांचं चरित्र बघा. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच प्रयत्न करा खरा. माझं माझ्या नवऱ्याचं भांडण हा आमचा वैयक्तिक प्रश्न, पण हा मांडतीये का जगापुढं? का तर माझा नवरा नालायक आहे किंवा मी नालायक आहे ह्याच्यासाठी नाही रे बाबा. अरे अध्यात्मात अभ्यास करा. एखादी घटना घडते, ते कर्म कर्मफळं असतात आपले, आपल्याला भोगावे लागतात. अफजल खानानं केलं, ब अफजल खानाची कबर काढताय आता तुम्ही, औरंगजेबाची कबर काढताय, तो असतची असे. माणसातला देव शोधा, कुठं नाहीये तुमचा राम? फक्त अयोध्येतच बसलाय का? अरे अंतरी शंकर बाबा. आता ब भोलेनाथ शंकर तुम्हाला माहिती आहे का, असं म्हटलं जातं की, म्हणजे मला जे ज्ञान दिले त्यांनी, मी कुठं वाचलं नाही आहे, असं म्हटलं जातं की पृथ्वी शंकराच्या पिंडीवर जे कायम सतत पाणी सोडलं जातं बघा, कधी ठेवलं हे नाही, असं कोरडी नाही पिंड ठेवत, कायम सतत धार असते पाण्याची. तर त्याचा अर्थ असा आहे की ही जी पृथ्वी धरा आहे ते हिचं म्हणजे पार्वती मातेचं गर्भाशय आहे, म्हणजे आदिशक्तीचं गर्भाशय. आणि ते जे पिंडीवर म्हणजे तर निर्मिती निर्मिती आता तुम्ही सखोल्याचा अभ्यास करा खरं काय ते. मग मला सांगा कुठं निर्मिती थांबली आहे का? सेफमध्ये ठेवले त्यांनी, म्हणजे यांनी ठेवले. कशाला एवढा अभ्यास हवा? तू मंदिर तिकडे तिथे मशीद फोडून मंदिर पडला, पण सेफमध्ये कोण शंकरच आहे ना. बरं तो देव आणि हा देव का वेगळा आहे का? अल्ला ते ते देव तर मग आता काय ती शक्ती एकच आहे म्हणतोय म्हणतोय आपण, शिकवतोय आपण. काय चाललंय काय? मक्क्याला जायचं, मक्क्याला जायचं, मदिनेला जायचं, ते त्यांच्या मानसिकतेनं चालले, चालू दे. मान धंदा करतायत, कसे करतात बघा. मुस्लिम पोरं लहानपणापासून कामं करतात.